नमस्कार, मी तेश बाळकृष्णजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवर. बेपोट्यो, सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलं आहे. महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला. त्या जी आरमध्ये शासन म्हणते का पहिलीपासून तिसरी भाषा ही अनिवार्य राहील आणि ती हिंदी राहील. महाराष्ट्रात लय लोकांना, ठीक आहे, हा मुद्दा उचलल्यामुळे महाराष्ट्र शासनानं दुसरा जी आर आणला आणि त्या जी आरमध्ये हिंदी भाषा अनिवार्यच ठेवली. पण वीस विद्यार्थ्याच्या वर जर मागणी असेल म्हणते का त्यांना हिंदी शिकायची नाही आहे तरच तिथं, ठीक आहे, हिंदी अनिवार्य करण्यात येणार नाही. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही हिंदी आमच्यावर लादत आहे म्हणजे लादत आहे. मले का म्हणायचं आहे, हे लक्ष द्या, हे याले कल्चरल पॉलिटिक्स म्हणते. पॉलिटिक्सचा हा एक वेगळा भाग आहे. कल्चरल पॉलिटिक्स म्हणजे तुमच्यावर कल्चरल पॉलिटिक्सच्या माध्यमातून काही गोष्टी लादण्यात येते, जे तुम्हाला माहीत बी पडू देत नाही का हे कल्चरल पॉलिटिक्सचा भाग आहे. ठीक आहे. आता कल्चरल पॉलिटिक्स म्हणजे का, तर आता कल्चरल पॉलिटिक्स म्हणजे अशा गोष्टी का जे तुम्हाला माहीत नव्हता तुमच्या कल्चरमध्ये घुसून तुमच्यात रुळून टाकणे. आता सरदार वल्लभभाई पटेलनी आर एस एसवर बॅन आणला होता, त्याच वल्लभभाई पटेलांचा सर्वात मोठा पुतळा उभा केला, यालेच म्हणते कल्चरल पॉलिटिक्स. म्हणजे ज्या गांधीजीच्या मारेकऱ्याची हे पूजा करते आणि इकडं गांधीजीच्या समोर समाधीच्या समोर बया श्रद्धांजली वाहून नौटंकी करते. दा खाचे दात वेगळे आणि दाखवाचे दात वेगळे. ठीक आहे, that is called cultural politics. Cultural politics म्हणजे तुमच्या, ठीक आहे, सांस्कृतिक जडणघडणीमध्ये येऊन त्याच्या गोष्टी ते बिलकुल टाकते. हे तसंच आहे. आता ठीक आहे, देवनागरी लिपीच्या ह्या सब भाषा आहे, मराठी, हिंदी हे एकाचपासून म्हणजे एकाच मायच्या हे लेकरं आहे, याची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी डिलिव्हरी झाली. पण आम्हाला का म्हणायचं आहे, आमच्या मराठीची अस्मिता जपायची आहे तर हिंदी आमच्यावर लादता काहून? तुम्ही तामिळनाडूत काहून नाही लादत? मग तुम्ही केरळमध्ये काहून नाही लादत? आतापर्यंत नवीन एज्युकेशन पॉलिसी नव्हती तर भारतामध्ये, ठीक आहे, ए भाऊ, भारतामध्ये पाचव्या वर्गापासून तीन भाषा, ठीक आहे, तीन भाषा मॅन्डेटरी होत्या, याले त्रिभाषा सूत्र म्हणे. मग तीन भाषा कोणत्या? तर आता आम्हाला पाचव्या वर्गापासून एक इंग्लिश लागली, ठीक आहे, एक मराठी तर पहिल्या वर्गापासूनच होती, ठीक आहे, आम्हाला इंग्लिशसुद्धा नव्हती, ठीक आहे, ती तीन भाषेचं सूत्र पाचव्या वर्गापासून लागलं. आता शासनाची मी तुम्हाला पोलखोल करणार आहे. शासनानं जे हे ढोबर आणलं हिंदी भाषेचं, गुजरातमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी नाही आहे, तर तुम्ही महाराष्ट्रात मराठी काऊन कंप हिंदी काऊन कंपल्सरी करून राहिली? पहिले चक्त पोट्याले साधा मोबाईल नंबर सांगितला तर मराठीत लिहिता येत नाही. मराठी हाय ते खतम करायची आहे का? या महाराष्ट्रामध्ये जे काही लोक यू पी बिहारचे येऊन आपल्या उरावर बसून राहिले त्याचं राज्य करायचं आहे का?
निर्माण? माया सरकारले प्रश्न आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता पाचव्या वर्गापासून मराठी आणि हिंदी, ठीक आहे, याच्यात या पोट्याले हिंदी घ्यायची का संस्कृत घ्यायची का अजून कोणती, बंद्या भारतातल्या राज्याले हे जो तिसरा ऑप्शन होता ह्या अनिवार्य नव्हता. मग जात आता लक्ष द्या रे, ठीक आहे. ए भाऊ, आता महाराष्ट्रात आहे मराठी अनिवार्य आहे, इंग्लि इंग्लिश कंपल्सरी प्रत्येक राज्यात शिकवल्या जात होती, कारण जगामध्ये इंग्लिश अनेक देशात बोलल्या जाते किंवा एखाद्या देशामध्ये तुम्ही गेले तर तिथं बोलण्यासाठी हिंदी ही पर्यायी भाषा म्हणून वापरण्यात येते. आता लक्ष द्या, एखाद्या भाषेचा जर प्रकोप वाढला, आता लक्ष द्या, देशाचं संविधान आर्टिकल एकोणतीस का सांगते, तर आर्टिकल एकोणतीस सांगते का या भारतातल्या प्रत्येक माणसाला आपली भाषा, आपली लिपी, आपलं खानमान, आपलं राहणीमान जतन करून ठेवण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे. तुमची भाषा, तुमचं खानपान, तुमचं राहणीमान जतन करून ठेवण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे. हे चोट्टे कोण होय आमच्या उरावर भाषेची जबरदस्ती करणारे? या देशात ए या देशाची हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. ज्या ज्या लोकांना वाटते का हिंदी राष्ट्रभाषा, ए फोकणारे आहे. या देशाच्या संविधानात कोणतंही कलम नाही असं लिहून, या देशाच्या संविधानात कुठंच लिहून नाही का हिंदी राष्ट्रभाषा आहे. हिंदी ही बहुसंख्याकाची भाषा आहे. भारतात यू पी, बिहार, झारखंड, पश्चिम यू पी, बिहार, झारखंड, ठीक आहे, मध्य प्रदेश, ठीक आहे, हिमाचल प्रदेश, ठीक आहे, इवन जम्मू काश्मीरपर्यंत, राजस्थानमध्ये बी, ठीक आहे, हिंदी बोलल्या जाते. म्हणजे हिंदी बोललेली भाषा समजते. इतर भाषा ज्या आहेत त्या देवनागरी लिपीतल्या भाषा आहे, म्हणजे समजते. जसं महाराष्ट्रातली मराठी भाषा ही देवनागरीतून जन्माला आली, हिंदी जन्माला आली. मराठी बोलणाऱ्या माणसाला हिंदी पिक्चर समजते, तो हिंदी पिक्चर पाहिले जाते. आजकालचे पोट्टे सर्रास यूट्यूबवर व्हिडिओ पाहून राहिले आणि हिंदी बोलून राहिले छटाक छटाक पोट्टे. तर एवढा हिंदीचा अतिरेक ऑलरेडी झाला आहे आणि तुम्ही आमच्यावर हिंदी लादून काऊन राहिले? जी थोडीफार मराठी वाचली आहे, थोड्याफार जिल्हा परिषदच्या शाळा वाचल्या आहे, ठीक आहे, त्याच्यात हे म्हणते आता यायनं म्हणलं का जर वीस पोट्टे हिंदी शिकणारे असन तर आम्ही त्याले मास्तर उपलब्ध करून देऊ, वीस पोट्ट्यानं मागणी केली तर. आता समजा मागणी केली वीस पोट्ट्यानं, आता हे वेळेवर मास्तर आणन कुठून? तुमच्याकडून हाय त्या रिकाम्या जागाच तर चोट्टे भरणं नाही होऊन राहिले, तो तुम्ही म्हणता मास्तर उपलब्ध नाही, मास्तर झाला तो ऑनलाईन देऊ, म्हणजे पुन्हा पोट्टेले मोबाईल द्यायचा आणि पोट्टे त्या मोबाईल पायी पहिलेच येडे झाले आहे. आता मले सांगा, हाय तेच राबवणं नाही होत, तर हे म्हणते नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार हिंदी कंपल्सरी राहील, वीस पोट्ट्याच्या वर पोट्टे शिकणारे असन तर आम्ही त्याला हिंदी देऊ आणि हिंदीसाठी तवा एक मास्तर नेमू. अबे इथं सब धिंगाणा आहे, तुम्ही हिंदीसाठी मास्तर नेमून राहिले. इथं एक धडानं गतीचा एका शाळेत मास्तर नाही आहे शिकवाले, कुठं सायन्स शिकवायला नाही आहे, कुठं जॉग्राफी शिकवायला नाही आहे, कुठं लँग्वेज शिकवायला नाही आहे, आणि तुम्ही वेळेवर हिंदीचा मास्तर उपलब्ध करून द्याल. काय साला चिवत्याचा बाजार आहे, मला काही समजून नाही राहिलं. ते भाऊ महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी ॲक्सेप्ट करू नये, ठीक आहे, हे आपल्यावर लादत आहे. आता ठीक आहे. ए भाऊ, आता ह्या अमित बाबू आहे ना, अमित शाह, यांना आताच म्हणलं का हम ऐसी नई जमात लाएंगे जो हिंदी में ही बात करेंगे, हिंदी में ही सोएंगे, हिंदी में ही खाएंगे, हिंदी में ही हगने को जाएंगे. ठीक आहे. आर एस एसचा चीफ मोहन भागवत, ठीक आहे, ह्या बी म्हणते का हिंदी भाषेचं राज्य आणू. म्हणजे तुम्हाला आता यायचं सांगतो हे ए आणि हे वारंवार सांगते इंग्लिश काही कामाची नाही. या देशाच्या पंतप्रधानाला हिंदी हिंदी नाही बोलतात, धडान जातेची बंदी इज्जत घालून जाते. ठीक आहे. तो कॅनडाचा पंतप्रधान विचारते राष्ट्राध्यक्ष का तुम्ही कवा आले, तो म्हणते इंग् इंग्लिशमध्ये. हां ठीक आहे. तर ह्या म्हणते लास्ट नाईट, ना मग पुन्हा हिंदीत बोलायला लागते ह्या. आता मले का म्हणायचं आहे, मग तो ले ठीक आहे ट्रान्सलेटर त्याचं त्याले समजून सांगते, तो इंग्लिशमध्ये विचारते. म्हणजे ह्या चोट्ट्याले इंग्लिश बी नाही येत. आता अनपढ गवाराच्या हातात सत्ता दिल्यावर काय, अबे हे ईस्ट इंडिया कंपनीनं जसं भारतातल्या अनपढ गवार राजाले मार यायची उदो उदो केली, सह्या घेऊन घेतल्या, ॲग्रीमेंट करून टाकले आणि भारतात लुटून नेलं, तसं याच्यापासून कोणत्या सह्या करून घेते आणि कोणत्या कागदार घेते ह्या बयाडाले समजते का नाही समजत का माहीत. ठीक आहे. आता का म्हणू, ठीक आहे, हे यायचं स्टेटमेंट आहे हिंदी भाषेबाबत. ठीक आहे. जेव्हा बवाल झाला का हिंदी कंपल्सरी राहील तिसरी पर्यायी भाषा, आणि पहिल्या वर्गापासून राहील म्हणते. मले का म्हणायचं आहे, पहिल्या वर्गापासून हिंदी कायले कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे. पहिल्या वर्गात इंग्रजी मराठी, हिंदी भाषा घ्यायची का नाही हे पोट्ट ठरवण. तुम्ही अनिवार्य कायले करून राहिले? आम्हाला अनिवार्य हिंदी भाषा पाहिजे नाही, आमच्या पोट्याले पाचव्या वर्गापासून आमचं पोट्ट पाहिन. ठीक आहे. हे देवेंद्र फडणवीस म्हणे पहिलेपासूनच त्रिभाषा सूत्र आहे. अरे भाऊ पहिलेपासून नाही भाऊ, पहिलेपासून पहिल्या वर्गात आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो तर मराठीत सर्व होतं. मराठीचे आकडे एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे क ख ग घ च छ ज झ हे मराठी शिकलो पाचव्या वर्गापर्यंत मराठी. मग आम्हाला ए बी सी डी आली पाचव्या वर्गात. तुम्ही देवा भाऊ तेच शिकले असेल ना का? ठीक आहे का, तुम्ही काही माझ्यापेक्षा वेगळे थोडी शिकले असेल. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर हिंदी होता तिसरा पर्यायी भाषा. कोणी हिंदी नाही आवडलं तर कोणी संस्कृत घे. ठीक आहे. आता ता तामिळनाडू गेले तर तामिळ भाषा आणि इंग्लिश भाषा, तिसरी भाषा तिथं संस्कृत घे. दक्षिण ए कर कर्नाटकात, तेलंगणात, ठीक आहे, मग त्याच्यानंतर केरळमध्ये मल्याळम भाषा आहे, तामिळमध्ये तामिळ आहे. हे हिंदीचा गुरगुर राग करते. हिंदी राष्ट्रभाषा करायची विषय राज्यघटना लिहिताना आला होता, पण दक्षिण भारतातल्या लोकांनी विरोध केला. एकोणीसशे पासष्टले पुन्हा विषय आला होता राष्ट्रभाषा हिंदी करायची, तेव्हा बी दक्षिण भारतातल्या लोकांनी आंदोलन केलं. दक्षिण भारतातले लोक झाट ऐकत नाही, आम्हाला हिंदी नाही पाहिजे, कारण राज्यघटना म्हणते का तुम्हाला तुमची भाषा, लिपी, खानपान, राहणीमान जतन करून ठेवायचं स्वातंत्र्य दिलं आहे, तर आपल्यावर कोणतीही भाषा थोपणं जमणार नाही. आणि हे आता स्टेटमेंट करून राहिले का इंग्लिश शिकायची गरज नाही आहे.
ठीक आहे. ए पोरो, इंग्लिश शिका, युनिव्हर्सल लँग्वेज आहे इंग्लिश आणि जगात कुठेही गेले तर इंग्लिशचं काम येईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे. भारतातले सगळे सायन्स फॅकल्टीचे कोर्स ठीक आहे इंग्लिशमध्ये आहे आणि हे म्हणते इंग्लिश शिकायचे नाही, यायचे पोट्टे फॉरेनले शिकते. आता पहा, बी जे पीच्या कोण्या कोण्या लोकांचे नेते नेत्याचे पोट्टे फॉरेनले शिकत आहे, हे आपल्याला चिवत्याचा बाजार येड्यात काढत आहे. ठीक आहे. आता यायचे पोट्टे पहा. ठीक आहे. ए याचे शिवराज सिंग चौहान, ठीक आहे, ॲग्रिकल्चर मिनिस्टर, ठीक आहे, ए भारताचा ॲग्रिकल्चर मिनिस्टर, याचं पोट्टं युनिव्हर्सिटी ऑफ, ठीक आहे, पेनेसुलिया आणि कुठं आहे तर हे अमेरिकेत आहे. त्याच्यानंतर ठीक आहे ज्योतिरादित्य शिंद्याचं पोट्टं, ठीक आहे, याले युनिव्हर्सिटीत आहे अमेरिकेत. त्याच्यानंतर हरदीप सिंग पुरीचं पोरगी, ठीक आहे, वॉर्विक युनिव्हर्सिटीत आहे. त्याच्यानंतर जितेंद्र सिंगचं पोट्टं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत आहे. धर्मेंद्र प्रधानची पोट्टी, ठीक आहे, तू काय तुफर्स युनिव्हर्सिटीत आहे अमेरिकेत. त्याच्यानंतर बी जे पीचा अध्यक्ष जे पी नड्डा याचं पोट्टं युनिव्हर्सिटी ऑफ लंडनले शिकत आहे. आणि आपल्याला हे चिवत्यात, अबे तुम्हाला चिवत्यात काढून राहिले का इंग्लिश नका शिकू, हिंदी राहू द्या, आपण हिंदीची जमात करू. अबे हिंदी शिकले आणि इंग्लिश नाही शिकले तर तुमची मेंटॅलिटी, तुम्हाला फॉरेनमध्ये नोकऱ्या लागणार नाही, तुमचे पोट्टे उच्च शिक्षित होणार नाही, तुम्ही असंख्य साहित्य इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे. आपले पोट्टे सायंटिस्ट नाही झाले पाहिजे, आपले पोट्टे अर्थतज्ञ नाही झाले पाहिजे, आपले पोट्टे पी एच डी नाही झाले पाहिजे, आपले पोट्टे फॉरेनले शिकायला नाही गेले पाहिजे, इथंच मेले पाहिजे. आणि यायले पुन्हा तशीच व्यवस्था आणायची आहे. तुम्ही अशिक्षित राहा, तुम्ही हिंदी शिका, दुसरी भाषा शिकू नका, बाकीच्या भाषेची गरज नाही आहे. असे येड्याचा बाजार आहे. आता ह्या पहा जगदीप धनखड याचं पोट, ठीक आहे, याची पोट्टी कुठं आहे माहीत आहे का? ठीक आहे, वॉर्टन स्कूल ऑफ लंडन, ठीक आहे, अमेरिका. त्याच्यानंतर पियुष गोयलचं पोट्टं कुठं आहे? हार्वर्ड युनिव्हर्सिटीत आहे, हां, हार्वर्डले शिकत आहे. ठीक आहे. जितेंद्र सिंग शेखावतची पोरगी, याचं पोट्टन पोट्टी दोन्ही हार्वर्डले आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत आहे. राजनाथ सिंग संरक्षण मंत्री, ठीक आहे, युनिव्हर्सिटी ऑफ लीड्स इंग्लंड, ठीक आहे, इंग्लंडले आहे. त्याच्या निर्मला सीतारामनची पोरगी, ठीक आहे, नॉर्थ, ठीक आहे, ए नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटी अमेरिकेत शिकत आहे. आणि जयशंकर परराष्ट्र मंत्री, ठीक आहे, याचं पोरगण पोरगी दोन्ही एक शिकत आहे जॉर्ज टाउन युनिव्हर्सिटी आणि पोट्टी शिकत आहे, ठीक आहे, डॅनिसन युनिव्हर्सिटी अमेरिका. आता हे तुम्ही समजून घ्या का हे बी जे पीचे जे मोठाले लोक आहे यायचे पोट्टे इंग्लिश भाषेत फॉरेनले शिकत आहे आणि हे चिवत्याचा बाजार आपल्याला म्हणते इंग्लिश शिकू नका, इंग्लिश शिकून कोणाचं भलं झालं, आपण हिंदी भाषा करू, हिंदी राष्ट्रभाषा करू आणि हिंदी सगळे तुम्हाला पेलू. ठीक आहे. अबे तुम्ही शिकले नाही पाहिजे अशा मेंटॅलिटी हे तयार करून राहिले, हे समजून घ्या. माय इथून तुम्हाला दहा वर्षानं लक्षात येईन माय भाषणं, पण मी तुम्हाला जीव तोडून आतापासून सांगून राहिलो, आम्हाला हिंदी पाहिजे नाही, आमचे पोट्टे दोन भाषा पर्यायी म्हणून स्वीकारण, एक आपल्या महाराष्ट्राची मराठी आणि दुसरी इंग्लिश. बाकी तिसरी भाषा आम्ही पाचव्या वर्गापासून पाहू कोणती घ्यायची, संस्कृत घ्यायची, मल्याळम घ्यायची, तामिळ घ्यायची का कन्नड घ्यायची. ठीक आहे, तुम्ही आम्हाला ज्ञान पाजू नका आणि भाषा आमच्यावर लादू नका. भाषा थोपता येत नाही आणि जेव्हा जेव्हा थोपण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा हिंदीवर आक्रमण झाले आणि या हिंदी भाषेवर दक्षिण भारतातल्या लोकांनी आपल्या भाषेवर हिचं अतिक्रमण होऊ नाही दिलं. म्हणून महाराष्ट्रात जर हिंदीचं अतिक्रमण होत असाल तर याचा आपण विरोध करायला पाहिजे. आणि महाराष्ट्राचा ठीक आहे जो काही एज्युकेशन मिनिस्टर आहे तो बी म्हणते का हिंदी शिकायला पाहिजे. अरे नाही घ्यायचं आहे ना आम्हाला हिंदी, त्रिसूत्री भाषा पहिलेच होतं. अबे पण पाचव्या वर्गापासून होतं बयाडा, पहिल्यापासून होतं. तुम्ही पहिल्या वर्गापासून ठीक आहे अनिवार्य भाषा केली, हे आम्हाला पाहिजे नाही. तुमचं का म्हणणं आहे खालतं कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, हे तुम्हाला मी वास्तविक परिस्थिती सांगितली का पहिल्या वर्गापासून हिंदी आम्हाला पाहिजे नाही, आमची मराठी आम्हाला जपता येऊन नाही राहिली, तुम्ही हिंदीचा अतिरेक आमच्या उरावर आणू नका. जेवढी आहे ठीक आहे, मैं हागने को जा रहा था आणि उधर से आ रहा था तो कुत्रा भोक भोक कर रहा था, बस एवढी आमची हिंदी टिचंग टाचंग बरी आहे. बाकी आम्हाला हिंदी शिकायला लेणं देणं नाही. आम्ही आमच्या मराठीत कसं खायचं आणि कसं धुवाचं ते आम्ही पाहू. ठीक आहे, तुम्ही आम्हाला काही ज्ञान पाजू नका, देवाभाऊ तुम्ही पाजू नका आणि त्या आर एस एसची पॉलिसी आमच्यावर लादू नका. धन्यवाद. आजच्या दिवशी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.